हिंगोली जिल्ह्यामध्ये मॅनेजटेंडर स्कॅम म्हणजे प्रत्येक गेली 3 वर्षामध्ये प्रत्येक टेंडरमध्ये जे मॅनेजमेंट संबंधित अधिकारी व टेंडर लावणारे लोक करत आहेत, त्या बाबतीत जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली जिल्हाधिकारी साहेबांना वंचित बहुजन आघाडी जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये एकाच IB ॲड्रेसहून टेंडर भरणे, तीनच एजन्सींना गेली 3 वर्षामध्ये नागरिक सुविधेमध्ये टेंडर देणे, म्हणजे इतर कोणत्याही होतकरू इंजिनियरला किंवा होतकरू व्यक्तींना कोणतंही टेंडर हिंगोली जिल्ह्यामध्ये दिल्या जात नाही. हा सगळ्यात मोठा फक्त पैशाचा व्यवहार आणि पर्सेंटेज घेऊन, पैसे घेऊन हे संबंधित टेंडर लावल्या जात आहे, असा आरोप आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने केलेला आहे. निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना दिलेले आहे की यामधला जर हे मॅनेजमेंट टेंडर स्कॅम जर उघड जर झाला तर जिल्ह्यामधल्या अनेक होतकरू युवकांना, होतकरू इंजिनियरला टेंडर भरता येतील व संबंधित चांगले कामं करता येतील व जिल्ह्यामध्ये जे व्यक्ती, जे अधिकारी पैसा खाऊन हे कामं देत आहेत त्यांच्यावरती कुठंतरी लगाम लागेल, अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी जिल्हाधिकारी साहेबांना केलेली आहे. आणि जिल्हाधिकारी साहेबांकडून आम्हाला अपेक्षा आहेत की हे मॅनेज टेंडर स्कॅम उघड जिल्हाधिकारी साहेब करतील, यावरती आळा बसेल व चांगल्या होतकरू लोकांना टेंडर मिळेल, अशी अपेक्षा आणि मागणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडून वंचित बहुजन आघाडीच्या मागणीतून केलेली आहे.